श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा law of attraction चा एक सुंदर असा उपाय अंक तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. law of attraction हे आपल्याच पॉझिटिव्ह बोलण्यामुळे आपलीच कामं करते. ह्याला कोणताही खर्च नाही. सुतक पिरियड कुठल्याही दिवसात म्हणजे पूर्ण तीस दिवस आपण हा उपाय करू शकतो. कुठली पूजापाठ नाही, मंत्र नाही, उपासना नाही, अगदी आपणच आपलं काम सोपं करायचं इतकंच आहे law of attraction. Law of attraction काय आहे असा मला प्रश्न परवा एका ताईंनी केला आणि त्यांनी मला ते समजावून सांगा हे हे सुद्धा सांगितलं. law of attraction म्हणजे आपण आपल्याच ब्रह्मांडाकडून, युनिव्हर्सकडून ज्या शक्ती ब्रह्मांडामध्ये आहेत त्या आपल्याकडे खेचून घ्यायच्या. त्या कशा घ्यायच्या तर आपण आपली इच्छा वारंवार बोलायची. ती कशी बोलायची की मला आता समजा नोकरी आहे तर मला नोकरी लागली आहे, मी खूप आनंदी आहे, thank you universe, thank you universe, thank you universe. फक्त ही इच्छा जर दिवसभरात जमेल तितके वेळा आपण बोलली तर आपल्याला फार तर फार आठ ते पंधरा दिवसात पॉझिटिव्ह रिझल्ट जाणवतात. हे आहे law of attraction. आणि जर तुम्ही म्हणाल काही केल्या नोकरी लागत नाहीये, मी आता वैतागली, आता मी अपेक्षाच सोडून दिल्यात, तर तुम्हाला अजून पुढे चार महिने तरी नोकरी लागणार नाही. आता तुम्हाला समजलं असेल law of attraction म्हणजे काय. अट्रॅक्शन म्हणजे आकर्षित करणे आणि पॉझिटिव्ह बोलून जर आकर्षित कराल तर ते जर दहा वेळा बोलाल तर शंभर वेळा युनिव्हर्स पर्यंत पोहोचतं पॉझिटिव्ह बोलणं. आणि निगेटिव्ह बोलणं सुद्धा दहा वेळा बोलाल तर शंभर वेळा पोहोचतं युनिव्हर्सकडं. मग आपण पॉझिटिव्ह बोलायचं का निगेटिव्ह बोलायचं? आपल्याकडे निगेटिव्हिटी हजार वेळा आली पाहिजे का पॉझिटिव्हिटी हजार वेळा आली पाहिजे, हे आपलं आपणच ठरवायचं. आता अंकशास्त्र काय सांगते की असे काही अंक असतात प्रत्येक ग्रहानुसार प्रत्येक व्यक्तीला मॅच होणारे. आता मी स्वतः न्यूमरोलॉजीचा अगदी व्यवस्थित क्लास केलेला आहे, त्याचं शिक्षण घेतलेलं आहे, म्हणून तुम्हाला सांगू शकते की अंकशास्त्र हे असं शास्त्र आहे जे आपलं पुढचं येणारं आयुष्य अंकांनी बदलू शकतं. कधी फोन नंबरनी, कधी गाडीच्या नंबरनी. असं नाही की तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार होतील, खूप लाखो करोडो तुम्हा रुपये तुम्हाला मिळतील असं नाहीये. मात्र थोडं थोडं करत ते अंक तुमच्या राशींशी, तुमच्या ग्रहांशी, राशींपेक्षा ग्रहांशी, कारण माझा जर हा व्हिडिओ पन्नास हजार जणांनी बघितला तर प्रत्येकाची रास आम्हाला माहीत नसते, मात्र ग्रह कोणाचे कुठले खराब झाल्यावर सर्वसाधारण व्यक्तीच्या नवग्रहापैकी कोणते ग्रह खराब आहेत किंवा आपण काय अफर्मेशन दिली पाहिजे किंवा कोणते अंक वापरल्यावर काय मिळते एवढं मात्र हे सगळेच आम्ही सांगू शकतो. आणि हे सांगितल्यामुळे तुम्हाला काही अंक दिल्याने हे अंक जर तुम्ही अगदी होकारार्थी वापराल तर तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आता आजच्या उपायामध्ये म्हणजे आजच्या रेमेडीमध्ये तुम्हाला हिरव्या रंगाचा एक पेन लागणार आहे आणि एक वही लागणार आहे. वही कशासाठी, तर तुम्हाला मी आज एक नंबर सांगणार आहे. तुम्हाला फक्त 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 तो नंबरच लिहायचा आहे. रोज एक पान लिहा, अर्ध पान लिहा किंवा असं ठरवा रोज मी दहा वेळा लिहिणार आहे, मी पन्नास वेळा लिहिणार आहे, मी पूर्ण एक पान लिहिणार आहे. असा हा नंबर तुम्हाला हिरव्या पेननी, कोणताही वेगळ्या रंगाचा पेन चालणार नाही असं कृपया विचारू नका. ताई ब्ल्यू चालेल का, ताई रेड चालेल का, ज्यासाठी चालेल त्याला मी सांगत असते. आता आजच्या रेमेडीला आपल्याला ग्रीन कलरचाच पेन लागणार आहे आणि नंबर आहे एट सिक्स थ्री म्हणजे आठ सहा तीन. हा नंबर तुम्हाला पान भरून रोज जेव्हा वेळ मिळेल तेव्हा, एवढी डायरी असू दे, एवढी असू दे, नाही तर एवढी असू दे, तुम्हाला त्यात लिहायचं आहे. कधीही वेळ मिळेल तेव्हा, कुठलंही टायमिंग नाही, बसण्याच्या जागेचं बंधन नाही. बेडवर बसला आहात, ऑफिसमध्ये बसला आहात, ट्रॅव्हलिंग करत आहात, कुठेही कधीही कसाही फक्त नंबर लिहायचा आहे आठ सहा तीन, इतकाच नंबर लिहायचा आहे. आणि तुमची जी काही मनात इच्छा आहे या नंबर सोबत मनातल्या मनात ती पूर्ण झाली आहे असं फील करायचं आहे. फक्त करून बघा, मला रिझल्ट सांगा. एक साधारण तुम्ही कोणतीही एक इच्छा तुमची पंधरा दिवसात पूर्ण होईल. मात्र अगदी नॉलेज लावून इच्छा बोलायची. तुम्ही जर म्हणाल की तुमची आत्ता कमाई दहा हजार आहे आणि मला येत्या पंधरा दिवसात एक लाख मिळू दे, तर ते इम्पॉसिबल आहे. लॉजिक लावून बोला की मला हे मिळणार आहे, म्हणजे तुम्हालाही त्याची खात्री पाहिजे, तेव्हा तुम्हाला ते उशीर होण्यापेक्षा खूप लवकर मिळेल असा हा अंक काम करतो. आजचा अंक मी तुम्हाला सांगितलेला पुन्हा लक्षात घ्या, एट सिक्स थ्री, जो तुम्हाला पांढऱ्या वही म्हणजे कोऱ्या किंवा रेषेंच्या वहीवर हिरव्या पेननी लिहायचा आहे. आता प्रश्न येईल किती दिवस लिहू? तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण होईपर्यंत लिहा. एक इच्छा पूर्ण झाली की दुसऱ्या इच्छेसाठी करू शकता. एकच वही सगळ्या लॉ ऑफ अट्रॅक्शनला वापरली तर चालते का? हो. नंतर त्या वहीचं काय करायचं? जर तुम्हाला घरात कोणी काही बोलणारं नसेल तर ती वही ठेवून द्या आठवण म्हणून, आणि जर नसेल तसं तर तुम्ही ती टाकून देऊ शकता. फाडून टाका, जाळून टाका, कशीही टाका, त्याच्याशी काहीही हरकत नाही की ती कशी टाकायची.
असा आहे आजचा law of attraction विषय आणि काय आहे law of attraction हेही मी समजून सांगितलेलं आहे. तुम्हाला माझे law of attraction video आवडतात आणि मी भरपूर त्याच्यावर सध्या स्टडी करते की तुम्हाला कोणते अंक सांगायचे. अजून भरपूर सारे व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटेन. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.